साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज भीम जयंती निमित्त शहरात रविवारी सर्वत्र विविध मंडळांच्या मिरवणुका जल्लोषात संपन्न झाल्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर पोलिसांनी कारवाई केली त्यापैकीच एक धाकटा राजवाडा मंडळ हिंदी मराठी चित्रपटांचे गाणे दिलेल्या नियमापेक्षा मोठ्या आवाजात आवाजा वाजवून दुसऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण होईल असे कृत्य केल्याने फौजदार जाडी पोलिसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सूरज गायकवाड उत्सव अध्यक्ष उमेश खंडागळे संकेत माउली बोडवे ऋषभादिल दुपारगुडे राहणार पुणे यांच्यावरती फौजार चवडी पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस दोनशे त्र्याण्णव एकशे पंचवीससह एकोणीसशे एकावन्न कलम सदोतीस एक ई एकशे एक पस्तीस पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पंधरा एक एकोणीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे त्यांची ही जप्त करण्यात आली ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉ विजय कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त पोमणी यांच्या नेतृत्वात फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने दुय्यम पोलीस निरीक्षक दराडे यांच्या अधिपत्याखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे पोलीस उपनिरीक्षक पाटोळे यांनी आणि त्यांच्या पथकातील अन्य कर्मचाऱ्यांनी केली